शहापूर तालुका शिवसेना कार्यकर्ता मेळावा संपन्न. विधानसभा उमेदवारी ही शिवसेनेलाच मिळावी, शिवसैनिकांची आग्रही मागणी. शहापूर बामणे येथील अग्रवाल फार्म हाऊस या ठिकाणी चार ऑगस्ट रोजी शहापूर शिवसेनेच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, ठाणे ग्रामीण जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी उपस्थित शिवसैनिकांशी संवाद साधत आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा केली. महायुतीत आगामी शहापूर विधानसभा उमेदवारी शिवसेनेलाच मिळावी अशी आग्रही मागणी शिवसैनिकांनी लावून धरली असता जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी आपण शहापूर विधानसभा लढवणारच असे आश्वासन शिवसैनिकांना दिले. या मेळाव्यात महायुती सरकारच्या योजनांची माहिती शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे व महिला तालुकाध्यक्षा विद्याताई फरडे यांनी शिवसैनिकांना दिली. या प्रसंगी शिवसेना पदाधिकारी आकाश सावंत, अरुण कासार, वामन गायकर, पद्माकर वेखंडे, शरद वेखंडे, चिंतामण वेखंडे, गणेश बांगर, कैलास पडवल, काशीनाथ पडवल, डॉक्टर कामिनी सावंत, कुंदा पाटील, केतकी पवार, अंकिता गोष्टे, संतोष लहाणे, सचिन तावडे, किशोर दिनकर, राजेश वेखंडे यांच्यासह शिवसेना महिला आघाडी, शिक्षक सेना, युवा सेना पदाधिकाऱ्यांसह शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेचा आज अ, कार्यकर्ता मेळावा झाला, अ, काय सांगाल या संदर्भात?
शिवसेनेचा मेळावा कार्यकर्त्यांना मेळाव्याच्या निमित्ताने भेट भेटावा, पक्षाचे जे काय मुख्यमंत्र्यांचं जे काय योजना त्यांनी राज्यासाठी ज्या डिक्लेअर केलेल्या आहेत, घोषणा केलेल्या आहेत, त्या ज्या योजना ज्या आहेत त्या सर्व शेवटच्या माणसापर्यंत, महिला भगिनीपर्यंत, युवकांपर्यंत, जे जे लोक पात्र आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्या सर्वांना ज्या योजना सरकारनी, ज्या काय महायुती सरकारने ज्या घोषणा केल्या त्या लोकांपर्यंत पोहोचवणं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी पावसाच्या दिवस असताना सुद्धा कार्यकर्ते जे आहेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने सर्व पदाधिकारी जे आहेत ते पावसाचा पावसाळ्यामध्ये एवढं मोठं पाऊस पडत असताना सुद्धा उपस्थित राहिलं. त्याच्यामुळं स्वाभाविकच आहे का कार्यकर्त्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या प्रती जो असलेला आदर आणि मुख्यमंत्र्यांनी या राज्यासाठी किंवा आपापल्या जिल्ह्यात तालुक्यामध्ये ज्या योजना शेवटच्या माणसाला मिळावा त्याच्यासाठी कार्यकर्ता पुढे येऊन ते सुरूही आहे काम त्यांचं, परंतु अजून चांगल्या पद्धतीने करावा ही भावना त्यांना सांगण्यासाठी आणि त्याच निमित्ताने भेटण्यासाठी हा मेळावा या ठिकाणी आज झालेला.
जिल्हा प्रमुख म्हणून काय सांगाल, आज कार्यकर्ते मेळाव्यामध्ये पदाधिकाऱ्यांनी मागणी केली की महायुतीमध्ये अ, शहापूर विधानसभा ही अ, शिवसेनेला मिळावी.
पक्षाचे आमचे उपनेते माननीय प्रकाशजी पाटील साहेब आणि ते या शहापूर आणि भिवंडी विधानसभेचे ते निरीक्षकसुद्धा आहेत आणि लोकांची मागणी ही त्यांच्यासमोर सर्व शिवसेनेने मांडलेली आहे आणि सर्व शिवसेनेची भावना आहे का या शहापूर तालुक्यामध्ये शिवसेना मागे बोललो, आजही शिवसेना पक्ष नंबर वन आहे. लोकसभेला काही लोकांना आमचा पक्षाचं काय दिसलं नसेल, परंतु माननीय प्रकाश पाटलांना त्याची जाणीव आहे आणि म्हणून पाटील साहेबांनीसुद्धा आम्हाला सांगितलेलं आहे का ही शंभर टक्के सीट ही शिवसेनेला मिळवण्याचा मी प्रयत्न करेन आणि आमची सर्वांची भावना आम्ही माननीय प्रकाश पाटलांना समोर मांडलेली आहे आणि ते नक्कीच मुख्यमंत्र्यांपर्यंत आमच्या भावना कळवतील. धन्यवाद.